नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर जिल्हा परिषदेचं वेळापत्रक आलेलं आहे. आरोग्यसेवक सेविकासाठी तुम्ही अर्ज केला असाल आणि वेळापत्रक माहीत नसेल तर पाहून घ्या, चॅनलला व्यवस्थित अपलोड करण्यात आलेला आहे. तर आजचा हा जो प्रश्नसंच तांत्रिक विभागाचा आहे, जो की 10वा प्रश्नसंच आहे. ऑलरेडी आपण 9 सोडवलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या, स्वतंत्र प्लेलिस्ट त्या ठिकाणी अवेलेबल आहे. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण टेस्ट काढायचे का यावर तुम्हाला म्हणजे हवे असतील तर तुम्ही आवश्यक कमेंट बॉक्समध्ये येस करा, जे की परिपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आम्ही टेस्ट बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर पहा, पहिला प्रश्न, पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? तर लक्षात असू द्या, कर्करोग जो आहे हा रोग होतो. आणि हे जे प्रश्न आहेत ते मागच्या परीक्षेत आलेले आहेत आणि यावर्षीसुद्धा येतील अशी संभावना आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा, एकही सेकंद स्किप न करता. खालीलपैकी कोणता वायू हवेपेक्षा हलका आहे? हायड्रोजन. त्यानंतर कोणत्या ग्रंथीच्या माध्यमातून मानवी शरीराचे तापमान समतोल राखण्यात येते? तर हायपोथॅलमस या पेशीच्या माध्यमातून शरीराचं तापमान समतोल राखलं जातं. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? फ्लेमिंग याने लावला. कोणत्या ठिकाणी गुणसूत्रांची बँक आहे? चेन्नई या ठिकाणी गुणसूत्रांची बँक आहे. त्यानंतर खालीलपैकी हत्तीरोग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर हत्तीरोग संशोधन केंद्र हे वर्ध्याला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? तर हे मलेरियाचं आहे. पोलिओ प्रतिबंधक लस कोणी शोधली? तर पोलिओ प्रतिबंधक लस जी आहे ती डॉक्टर साल्क यांनी शोधलेली आहे. त्यानंतर मानवी शरीरातील लहान आतड्यांची लांबी किती असते? तर 3 ते 4 मीटर एवढी लांबी या मानवी शरीरातील लहान आतड्यांची असते. आणि आधुनिक परिचारिकेचे जनक कोण आहेत? तर आधुनिक परिचारिकेचे जनक जे आहेत ते फ्लॉरेन्स नायटिंगेल आहेत. त्यानंतर पुढीलपैकी कोणता रक्तगट सर्वयोग्य दाता म्हणजे देणारा, सर्वांना देऊ शकतो? तर कोणता रक्तगट आहे? ओ पॉझिटिव्ह म्हणा किंवा ओ रक्तगट. त्यानंतर सर्व कूट घेऊ शकतो असं कोणतं आहे? कमेंट करा. त्यानंतर आयोडीनमुळे कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? तर गलगंडा हा आहे. खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार उंदरामुळे होतो? तर प्लेग नावाचा रोग हा उंदरांमुळे होतो. राष्ट्रीय आयुर्वेदिक विद्यापीठ कुठे आहे? दिल्लीला आहे. आणि राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? तर 28 फेब्रुवारीला. त्यासोबत जागतिक लोकसंख्या दिन केव्हा पाळण्यात येतो? 11 जुलैला. मानवी शरीरात गुणसूत्रांच्या या ठिकाणी किती जोड्या असतात? तर 23 जोड्या असतात. आणि मानवी शरीरात स्नायू मांसपेशींच्या आहे ते किती जोड्या असतात? तर स्नायू मांसपेशींच्या किती जोड्या असतात? 250. आणि शरीरात गुणसूत्रांच्या 23. यामध्ये कन्फ्युजन होऊ नका. त्यानंतर पोलिओ शरीराच्या कोणत्या भागात इजा करतो असं आहे ते. तर लक्षात असू द्या, हा जो आहे तो कोणत्या भागामध्ये इजा करतो, तर लक्षात असू द्या मज्जा संस्थेमध्ये. त्यानंतर मानवी त्वचेशी संबंधित असलेला रोग कोणता? तर या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तो खरूज हा आहे. आणि त्यानंतर पहा ॲक्झिमासुद्धा येतं, त्यामुळे हे दोन्हीही असतील, लक्षात असू द्या. त्यानंतर रक्तपेशींच्या जोड्या, सॉरी रक्तपेशी किती प्रकारच्या असतात? तर 3 प्रकारच्या असतात. कोणकोणत्या आहेत कमेंट करा. आणि कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास कोणतं जीवनसत्व किंवा डॅश जीवनसत्व मिळतं? तर ड नावाचं जीवनसत्व मिळतं, जे की हाडांसाठी उपयुक्त असतं. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर ही जी आहे ती सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत. त्यानंतर थुंकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तर थुंकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? तर क्षयरोगाचं हे लक्षण आहे. त्यानंतर उंदीर यामुळे होणारा आजार ओव्हर आपण पाहिलं प्लेग. कुत्रा चावल्यानंतर घेणाऱ्या लसीचा शोध कोणी लावला किंवा रेबीजवर कोणती लस दिली जाते, असाही प्रश्न आलटून पालटून विचारण्यात येऊ शकतो. तर याचं जे शोध आहे ते लुई पाश्चर या शास्त्रज्ञाने लावलं. आणि कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे वांझपणा येतो? तर लक्षात असू द्या ई जीवनसत्वामुळे. आणि कुष्ठरोगांचे जंतू कोणी शोधून काढले? तर कुष्ठरोगांचे जंतू जे आहे ते डॉक्टर हुसेन यांनी शोधून काढलं. आणि कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व अधिक आढळते? तर क जीवनसत्व कोणत्या फळामध्ये अधिक आढळते? तर करवंदामध्ये. त्यानंतर शेवटचा, मानवी हृदयाचे दर मिनिटास किती स्पंदने होतात? तर हार्टबीट किती होतात? लक्षात असू द्या या ठिकाणी हे 72 हे नॉर्मल सामान्यपणे होत असतात. तर लक्षात असू द्या, अशा पद्धतीचे प्रश्न आपण कव्हर करत आहोत जे की अतिशय टॉप लेवलचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि टेस्ट वगैरे हवेत का कमेंट करा. आणि या 30 प्रश्नांपैकी तुम्हाला किती माहीत होते हे सुद्धा कमेंट करा. तर पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.